तर आज आपण आलो आहोत जळगाव जिल्ह्यातील ऐतिहासिक अशा अमळनेर शहरात, जे ओळखले जाते साने गुरुजींची कर्मभूमी आणि माझ्यासारख्या समस्त पुरुषांना सन्मान मिळवून देणारी एकमेव अशी भूमी म्हणजेच माझी सासूरवाडी. ग्रहाधीन आहे जगती पुत्र मानवाचा. तिथे आपल्या समोर सुंदर, रेखीव आणि प्रसन्न अशी रक्तवर्णी मंगळ ग्रह देवाची मूर्ती नजरेस पडते. त्याच वेळात पुढे गेल्यावर आपल्याला कमंडुलाच्या आकारातील दत्त मंदिर इथे नजरेस पडते. इथे भगवान दत्तात्रय माता अनुसया बरोबर विराजमान आहेत. साक्षात स्वामी समोरच बसले असल्याचा भास इथे निर्माण होतो.
सर्वांनी ज्यांना विवाहामध्ये अडचणी येतात, शेती माती रेतीशी ज्यांचा संबंध आहे आणि ज्यांचे व्यवहार अडकलेले असतात त्यांच्यासाठी, ऋणमुक्तीसाठी, भयमुक्तीसाठी, आरोग्यासाठी अशा भिन्न भिन्न कारणांसाठी इथे अभिषेक केले जातात. दर मंगळवारी इथे साठ ते बासष्ट हजार भाविक व्हिजिट करत असतात.
नऊ वर्ष येतोय आणि दरवर्षी मला काही ना काही काही ना काही डेव्हलपमेंट म्हणा किंवा यात्रेकरूंसाठी सोय म्हणा ती दिसतेच. तर अशा या सुंदर, अद्भुत आणि एकमेव द्वितीय अशा मंदिराची सफर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या यूट्यूब चॅनल Bhraman With Maahiला subscribe करायला विसरू नका आणि आपल्या Bhraman With Maahi या इंस्टाग्राम पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी परेश पुन्हा एकदा घेऊन आलो आहे नवीन सफर जी असेल एकदम जबरदस्त, एकदम सही. तर चला माझ्याबरोबर करूयात Bhraman With Maahi. तर आज आपण आलो आहोत जळगाव जिल्ह्यातील ऐतिहासिक अशा अमळनेर शहरात, जे ओळखले जाते साने गुरुजींची कर्मभूमी आणि माझ्यासारख्या समस्त पुरुषांना सन्मान मिळवून देणारी एकमेव अशी भूमी म्हणजेच माझी सासूरवाडी. तर जसं अमळनेर शहर प्रसिद्ध आहे त्याच्या ऐतिहासिक वारशासाठी, तसंच ते जगप्रसिद्ध आहे एकमेव अशा अद्भुत मंदिरासाठी, आणि ते म्हणजे मंगळ ग्रह देवस्थान. मला वाटते हे ऐकल्यानंतर अनेक मंगळ दोष असलेल्या मुलामुलींचे कान टवकारले असतील, पण घाबरू नका, तुमच्या विवाह मार्गातील अडचणी दूर नक्की येथे होतील. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अमळनेर चोपडा मार्गावर शहराला लागूनच मंगळ ग्रह विस-, मंदिर विस्तीर्ण अशा परिसरात वसलेले आहे. मंदिर परिसरामध्ये सर्वात प्रथम भाविकांसाठी मंदिर प्रशासनातर्फे भव्य अशा पार्किंगची सोय केलेली आहे. वाहन पार्किंग पासून जवळच मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या मार्गावर भाविकांसाठी पूजेच्या साहित्याची दुकाने आहेत. तसेच भाविकांना चपला ठेवण्यासाठी विनामूल्य सेवा सुद्धा आहे. ग्रहाधीन आहे जगती पुत्र मानवाचा. तर मुख्य प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यानंतर मंदिराकडे जाण्यासाठी भाविकांना शेडची व्यवस्था केली आहे. स्त्री आणि पुरुषांना वेगवेगळ्या रांगेची आणि दर्शनाची व्यवस्था आहे.
हातपाय स्वच्छ करण्यासाठी इथे हौदाची सुद्धा व्यवस्था आहे. हातपाय स्वच्छ करून तुम्ही थेट पोहोचता मुख्य मंदिराकडे. परिसराच्या मध्यभागी मुख्य मंदिर स्थित आहे. तर हे आहे मुख्य मंदिर. पायऱ्या चढून आपण थेट गर्भगृहासमोर जातो. तिथे आपल्या समोर सुंदर, रेखीव आणि प्रसन्न अशी रक्तवर्णी मंगळ ग्रह देवाची मूर्ती नजरेस पडते. मंगळ ग्रह देवाची मूर्ती ही चतुर्भुज असून हातात नाना प्रकारची शस्त्रे आहेत. मूर्ती ही मेंढ्यावर, जे की मंगळ ग्रह देवाचे वाहन आहे, त्यावर आरूढ आहे. इथे तुम्ही पाहू शकता की देवाच्या डाव्या हाताला भूमातेची म्हणजेच आपल्या पृथ्वीची मूर्ती आहे. भूमाता ही मंगळ ग्रह देवाची माता मानली जाते. अशाच प्रकारे देवाच्या उजव्या हाताला पंचमुखी हनुमानाची मूर्ती आहे, जे की मंगळ ग्रह देवाचे गुरु मानले जातात. दर्शन घेऊन आता आपण गंध लावून चला निघूयात मंदिर परिसर फिरायला. प्रशासनातर्फे मंदिर परिसराचं अतिशय सुंदर असं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता जागोजागी इथे वॉटर स्प्रिंकल लावलेले आहे, जेणेकरून भाविकांना उकाड्यापासून आराम मिळेल. पुढे गेल्यावर आपल्याला नजरेस पडते ते म्हणजे काळ भैरव देवाचे मंदिर, जे की आपल्या माता भैरवी बरोबर विराजमान आहे. थोड्याच वेळात पुढे गेल्यावर आपल्याला कमंडुलाच्या आकारातील दत्त मंदिर इथे नजरेस पडते. इथे भगवान दत्तात्रय माता अनुसया बरोबर विराजमान आहेत.
मंदिर परिसरातच भव्य असे एक वटवृक्ष आहे आणि त्याखाली श्री स्वामी समर्थांची खूप सुंदर अशी प्रतिमा आणि पादुका आहे. साक्षात स्वामी समोरच बसले असल्याचा भास इथे निर्माण होतो. मंदिराचा परिसर फिरून आपण पोहोचतो तर मंदिराच्या मुख्य मंदिराच्या बाजूलाच भक्तांना अभिषेक आणि पूजा करण्यासाठी अभिषेकालय उभारले आहे. मंदिराच्या समोर मोकळ्या जागेमध्ये सभामंडप असून तेथे चौकशी आणि बुकिंग एवं दक्षिणा कक्ष उभारले आहे. भाविक इथे बसून मंगळ देवाचं दर्शन घेऊ शकतात, तसेच ध्यान धारणा करू शकतात. तर आपण आता जे मंदिर प्रशासनाचे जनसंपर्क अधिकारी आहेत त्यांच्याकडून या अद्भुत आणि एकमेव अशा मंदिराबद्दल अधिक तपशीलवार जाणून घेऊया. सर, नाव काय तुमचं?
मी शरद कुलकर्णी, जनसंपर्क अधिकारी, मंगळग्रह सेवा संस्था, अमळनेर.
ओके. तर सर, या मंदिराचा काही इतिहास म्हणजे याचं कसं जीर्णोद्धार झालं किंवा कशा प्रकारे इथे ही स्थापना झाली आणि ही मूर्ती इथे कशी आली किंवा घडवली किंवा काय, तर याबद्दल माहिती सांगा.
बरोबर बरोबर. हे मंदिर जे आहे हे एकोणीसशे तेहतीस साली जगदीशनाथ महाराज म्हणून जे होते त्यांच्या लक्षात आलं की ही मंगळदेवाची मूर्ती आहे. हे एकोणीसशे तेहतीसच्या अगोदरचा इतिहास कोणालाही माहिती नाही. त्यानंतर दोन जीर्णोद्धार झाले आणि एकोणीसशे नव्याण्णव साली दोन हजार अकरापासून ही ट्रस्ट स्थापन होऊन या ट्रस्टच्या माध्यमातून हे मंदिर डेव्हलप करायला सुरुवात झाली. इथे नगरपालिकेचं डम्पिंग ग्राउंड होतं, ते हटवून हे मंदिराची डेव्हलपमेंट सुरू झाली, वृक्षारोपण झालं आणि त्यानंतर इथे आजच्या घडीला चार I S O certificate प्राप्त हे भारतातलं एकमेव मंदिर आहे. डम्पिंग ग्राउंड टू चार I S O certificate अशी ही मंदिराची झेप आहे. इथे मंगळग्रह भगवान हे भूमिपुत्र आहेत, धरणीपुत्र आहेत. हे आपण दर्शन घेतलं असेल तर इथे उजव्या बाजूला जी भूमी मातेची मूर्ती आहे ती त्यांच्या आईची मूर्ती आहे. डाव्या बाजूला जे आहे ते पंचमुखी हनुमान आहेत, जे भगवंताचे गुरु आहेत. असं म्हटलं जातं की लहान बाळ हे आपल्या आईजवळ आणि शिष्य हा आपल्या गुरुजवळ जास्त आनंदी असतो. हे दोघांच्या मध्ये बसलेले भगवंत आहेत, म्हणून इथे भगवंताचा ओरा खूप स्ट्रॉंग आहे. जसंही आपण आतमध्ये शिरतो, मंदिराच्या गेटमधून आतमध्ये शिरल्याबरोबर आपल्याला ते पॉझिटिव्ह वेव्ह जाणवायला सुरुवात होते.
अशा पद्धतीचं हे मंदिर आहे. आपण सर्वांनी ज्यांना विवाहामध्ये अडचणी येतात, शेती माती रेतीशी ज्यांचा संबंध आहे आणि ज्यांचे व्यवहार अडकलेले असतात त्यांच्यासाठी, ऋणमुक्तीसाठी, भयमुक्तीसाठी, आरोग्यासाठी अशा भिन्न भिन्न कारणांसाठी इथे अभिषेक केले जातात. दर मंगळवारी इथे साठ ते बासष्ट हजार भाविक व्हिजिट करत असतात. दर मंगळवारी इथे त्यांचे अभिषेक चालू असतात. तिघं फ्लोअरला सार्वजनिक सामुदायिक अभिषेक चालू असतात. ज्यांच्या कुंडलीमध्ये तीव्र मंगळ आहे अशांसाठी इथे हवनात्मक सर्वोत्तम हवनात्मक शांती केली जाते. सहा हजार ते तीनशे रुपये त्याची फी आहे. साडेतीन तासाची ती पूजा आहे. हे हवन हवनात्मक पूजा ही दर मंगळवारी सात वाजता, नऊ वाजता, अकरा वाजता आणि दीड वाजता अशा चार बॅचेस होतात. आणि हे जे अभिषेक असतात आठशे दहाचे, हे सकाळी सात वाजेपासून सुरू होतात. एक एक तासाने ते अभिषेक सुरूच असतात. तिघं फ्लोअरला हे अभिषेक सुरू असतात. इथे भारतातलं असं एकही राज्य नाही जिथून भाविक आलेले नाही. आता तर परदेशातनं भाविक यायला सुरुवात झालेली आहे. कॅनडामध्ये एक कुटुंब असं आहे ज्यांना भारतामध्ये येऊन या मंगळग्रह मंदिराला भेट द्यायची असेल तर ते तिथे फायनान्स करतात की बुवा तुम्ही हे पैसे घ्या आणि तिथे जाऊन त्या दर्शन करा म्हणून. त्यांची श्रद्धा इतकी आहे. इथे भौमयाग केला जातो. ज्याप्रमाणे बिल्डर, डेव्हलपर, आर्किटेक्ट या मंडळींशी संबंधित जे असतात ते भौमयाग केले जातात. त्याचे काही मुहूर्त असतात, ते दररोज होत नाही. ज्यावेळेस पृथ्वीवर अग्नी असतो त्यावेळेस हे भौमयाग केले जातात. त्याची फी नऊ हजार रुपये आहे. आणि काही मुहूर्त, महिन्यातले मुहूर्त ठरलेले असतात त्यावेळेसच हे भौमयाग केले जातात.
ओके.
अशा पद्धतीचं मंदिर आहे. आपण दर्शन घेतलं असेल, कमंडलूच्या आकारातलं दत्त मंदिर आहे. दत्ताची अनेक ठिकाणी आपण मंदिरं बघितली असतील. इथे त्यांच्यासोबत माता अनघा असलेलं हे एकमेव मंदिर आहे. त्रिशूलात्मक आकारामध्ये कालभैरवाचं मंदिर आहे. कालभैरवाची अनेक ठिकाणी मंदिरं बघितली असतील. त्यांच्यासोबत माता भैरवी हे पण अनेक ठिकाणी आहे. हे नुसतं मंदिरच नाही तर हे सामाजिक उपक्रमांमध्ये सुद्धा स-, नेहमी सहभाग असतो. एक हजार विद्यार्थ्यांना दरवर्षी स्टूल बॅग किट वाटप केलं जातं. वृक्षारोपण संदर्भात आमची नर्सरी आहे. दरवर्षी एक लाख रोपं आम्ही वाटप करत असतो फ्री शाळांना, एन जी ओजला वगैरे, ज्यांनी ते वाढवायचे असतात. त्यानंतर आरोग्याच्या दृष्टिकोनातून आरोग्याच्या क्षेत्रामध्ये देखील हे संस्था ही काम करत असते. दर तीन महिन्यांनी आरोग्य कॅम्प घेतला जातो. तीन चार महिन्यात एकदा आरोग्य कॅम्प घेतला जातो. नुसता मेडिकल कॅम्प घेत नाही तर त्यांचं चेकअप, त्यांचा औषधोपचार, त्यांना जर सर्जरी सजेस्ट केली असेल तर ती सर्जरीचा खर्च देखील संस्था करत असते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोजगार. इथे शंभर सेवेकरी काम करतात या मंदिरात. एखाद्या मंदिराने एवढा मोठा रोजगार उपलब्ध करून देणं तालुक्याच्या ठिकाणी ही खूप मोठी गोष्ट आहे. तर ते त्या लोकांचा पगार, सगळ्या सेवेकरांचा पगार हा बँकेत होतो, त्यांचा पी एफ कापला जातो, त्यांचा ई एस आय सी आहे, त्यांचा मेडिक्लेम संस्थान भरतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी K G to P G हे संस्थान उचलतं. त्यामुळे हे सगळे लोक डिवोशनली अटॅच आहे आणि त्याचे हे परिणाम आपल्याला बघायला मिळतात. आमच्या मंदिराचा मोटो आहे स्वच्छता, नम्रता आणि पारदर्शकता.
या दृष्टिकोनातून इथे काम केलं जातं. या मंदिराचे अध्यक्ष, या ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले सर म्हणून आहेत. त्यांचं इथे क्लोज मॉनिटरिंग आहे आणि त्याच्यामुळे ही सगळी डेव्हलपमेंट होते आहे. त्यांच्या ट्रस्टमध्ये सगळे रिटायर्ड टीचर मंडळी आहे जी एका संस्थेत काम करणारी आहे. त्यामुळे त्या लोकांचे मनं जुळलेली आहेत. कुठेही आपल्याला मंदिराच्या परिसरामध्ये ट्रस्टींच्या बोर्ड, फोटो कुठेही दिसणार नाही. दर मंगळवारी त्यांच्या गळ्यामध्ये सेवेकरीचा बिल्ला असतो आणि ते सगळ्यांना मदत करण्यासाठी धावपळ करत असतात. ही बरीचशी माहिती आपल्याला देता येईल.
नाही, आणि खरी गोष्ट आहे, कारण का नऊ वर्ष मी इथे नऊ वर्ष येतोय आणि दरवर्षी मला काही ना काही काही ना काही डेव्हलपमेंट म्हणा किंवा यात्रेकरूंसाठी सोय म्हणा ती दिसतेच.
टायमाचं बंधन असल्यामुळे.
जो खानदेश आहे तो पूर्णपणे गरम एरिया मानला जातो, तर तुम्ही ज्या प्रकारे इथे हे शावर सिस्टम केलेली आहे तर ती अतिशय वाखाणण्याजोगी आहे.
हो, फ्लॉ फॉगिंग सिस्टम. बिलकुल बिलकुल.
आणि सर, जर आता समजा जे भाविक कुठून लांबून येतात तर त्यांना जर अभिषेकासाठी किंवा काही बुकिंग करायची असेल तर कसं काय, म्हणजे फोनद्वारे किंवा ऑनलाईन काही अशी आहे का सोय?
आमचे आमचे फोन नंबर आहेत, काउंटरवरचे फोन नंबर आहेत, तर त्या फोनवर आपण संपर्क करू शकता. तिथे जनसंपर्क अधिकाऱ्यांचे फोन नंबर दिलेले आहेत, त्यांच्यावर आपण कॉन्टॅक्ट करू शकतो. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही सांगू शकतो की भारतात म मंदिराच्या माध्यमातून वर्षातून दोन मोठे उत्सव होतात इथे. एक तर तुलसी विवाहाचा होतो आणि एक मंगळदेवाचा जन्मोत्सव होतो. मंगळदेवाचा जो जन्मोत्सव आहे तो भाद्रपद शुद्ध दशमीला होतो आणि तुलसी विवाह हा कार्तिकी पौर्णिमेला होतो. हा दोन सप्टेंबरला येतो आहे आणि दोन हजार पंचवीस हे वर्ष मंगळाचा प्रभाव असलेलं वर्ष आहे. आणि दोन सप्टेंबरला जो मुहूर्त येतो आहे मंगळाचा जन्मोत्सव, तो सत्तावीस वर्षानंतर आलेला याचा मुहूर्त आहे. सात आणि दोन नऊ हा अला याचा अलौकिक असा आपल्याला लाभ घेता येणार आहे. आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना अपील करतो की आपण नक्की या मंदिराला भेट द्यायला या आणि दोन सप्टेंबरच्या कार्यक्रमाला तर जरूर या.
नक्की नक्की.
धन्यवाद.
मी आशा करतो की आपल्या व्ह्युअर्सपर्यंत पूर्ण समस्त हिंदू समाज महाराष्ट्रातला, भारतातला आणि जगातला या मंदिरात येऊन दर्शनाचा लाभ घेतील, मी अशी अपेक्षा करतो, आशा करतो. धन्यवाद sir.
Thank you. अरे नाही नाही सर, देवाचा thank you.
तर अशा प्रकारे आपण जी माहिती घेतली तर भारतातील एकमेव असं हे मंदिर याची ख्याती खूप मोठी आहे आणि शक्यतो प्रत्येक भाविकांनी ज्याला कोणाला मंगळ दोष असेल किंवा काही कुठल्याही प्रकारच्या अडीअडचणी असतील तर त्यांनी इथे येऊन दर्शन घ्यावं आणि अतिशय सुंदर, सुबक आणि जिवंत अशी मूर्ती वाटते, तर तुम्ही नक्की याचा लाभ घ्यावा. धन्यवाद. तर अशा या सुंदर, अद्भुत आणि एकमेव द्वितीय अशा मंदिराची सफर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या यूट्यूब चॅनल भ्रमण विथ माहीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या भ्रमण विथ माही या इंस्टाग्राम पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.